स्वप्नीलला आपण पाहतो, अर्थात लाल्या स्ट्राईक एंड वरती पाहायला मिळतोय. सेमीफायनल नंबर 2 मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला कुरोशी आणि त्याच्या अगेन्स्ट रेणोशी. कुरोशी संघ बॅटिंगसाठी मैदानावरती दाखल झाला. रेणोशी संघ क्षेत्ररक्षण करत असताना आपण पाहत आहोत. पहिला बॉल खाली राहिला, यष्टीरक्षकाचा वेध घेतोय. मागील सामन्यामध्ये गणेश ज्या बॅटमधून निघालेल्या धावा त्याच्या जोरावरती संघाने विजय मिळालेला पाहायला मिळाला होता. गणेश शेलार मागील 2 मॅचचा प्लेअर the मॅचचा हकदार आहे. खोलातला चेंडू थेट यष्टीरक्षकाचा वेध घेतो. आणखीन एक डॉट बॉल. मागील 2 मॅचचा प्लेअर the मॅचचा पुरस्कार देणं राहून गेलं आणि ते एकाच वेळेला आपण गणेशला वितरित करणार आहोत, कारण पहिल्या मॅच या आधीच्या सामन्यामध्ये त्याने वादळी खेळी केली, चांगला खेळ साकारला होता. मागील मॅच मध्ये देखील मोक्याच्या क्षणाला 3 षटकार त्याने टोकले. कव्हर पॉइंटला जो षटकार होता तो पाहण्याजोगे. डावी यशी सोडून जाणारा चेंडू इथे दिशाहीन राहिलाय, गोलंदाजाला दंडित करण्यात येत आहे. अगदी आपण पाहतो चांगली गोलंदाजी झालेली पाहायला मिळते. लाल्याच्या रीच मध्ये बॉल द्यायचे नाहीये याच्याकडेच लक्ष राहिलंय, वेधलंय समीर शेलारने. भरधाव वेगाने करतोय एक द्रुतगती गोलंदाज. पुढचा बॉल यावेळेला परफेक्ट मिडल झालाय का पाहावं लागेल. चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतो. मॅचची महत्वाची विकेट, मोठा मासा जाळ्याला अडकलाय. स्वप्नील शिंदे इथे बाद होतोय. धक्का क्रमांक पहिला, लाल्या बाद. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळेल. सागरला आपण मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळतो आहे. संघाची धावसंख्या 1-1. पहिलं षटक, पहिलं पंचम प्रगतीपथावरती आहे. 5च बॉलचं पंचम आहे पंच, ही लक्ष वेधूयात, कारण 6 चेंडू टाकायचे नाही आहेत गोलंदाजाला. यावेळेला हेलिकॉप्टर उडवलाय हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली पोचलाय, झेलही टिपला गेलाय. धक्का क्रमांक दुसरा, सागर आला आणि गेला देखील. बॅटिंग करणाऱ्या प्रत्येक खेळाडूला विनंती असेल की यष्टांच्या पाठीमागूनच आतमध्ये या. 2 बॉल 2 विकेट मिळवल्यात. समीर शेलार हॅट्रिक वरती येऊन पोचलाय. तो हॅट्रिक मिळवेल का हे देखील पाहणं फार गरजेचं राहणार आहे.
1-2. फुटबॉलची मॅच पाहतोय असंच वाटू लागले. 1-2. पुढचा चेंडू, याही वेळेला हॅट्रिकचा बॉल आहे. हॅट्रिक साध्य झाली की काय? होय, या स्पर्धेतला पहिला गोलंदाज समीर शेलार याच्या नावावरती या स्पर्धेतली पहिली विकेट हॅट्रिक. श्री नवलाई केदारनाथ चषक 2025 चा पहिला गोलंदाज ज्याने विकेट हॅट्रिक संपादन केली आहे. केवळ एक धाव खर्च करत 2 पंचमच्या मॅच मध्ये जिथे त्याने पहिलं पंचम हे केवळ एका धावेचं आणि 3 विकेट घेणार.
कमालीची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. समीर अफलातून 3 विकेट त्यांनी मात्र मिळवल्या, एकच धाव खर्च केली. बॉल पुन्हा एकदा तयार होतात. हो, याही वेळेला इथे जर का आपण पाहिलं तर अर्धा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, मयूरला इथून मात्र शांत ठेवलंय. मयूरकडून आता रन येणं अपेक्षित आहे. मयूरला आता या मॅच मध्ये लढावं लागेल. मयूर बडे मॅच के बडे खिलाडी है, मोठा फटक्यांसाठी ओळखला जातो, जाणला जातो. बॉल तयार होतात. ओ, यावेळेस हा बॉल लाईन चांगली आहे, लाईन खरं तर मिस केले. आणखीन एक डॉट बॉल.
आणखीन एक डॉट बॉल येत असताना पाहायला मिळतो. दुसरं षटक प्रगती पथावरती आहे. गोलंदाजी मार्कवरती आपण सुनील शेलार यांना पाहत आहोत. चांगल्या दर्जाची गोलंदाजी इथे पाहायला मिळते, परंतु मयूर पुढे सरसावला. लांब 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 आणि आजच्या दिवसातला सर्वाधिक लांबवरचा षटकार मयूर शिंदेच्या बॅटमधून. बॉल फ्रेम मध्ये आला नाही, कॅमेरामॅनला तो बॉल सापडलाही नसेल, इतका लांब आणि उंच मारला होता. सर्वाधिक दूरवरचा बेस्ट बॉल हिट इथे पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या तब्बल 7 धावा धावफलकावरती आहे. 3 फलंदाज बाद. मयूर शिंदे लांब लचक षटकार त्याच्या बॅटमधून पाहायला मिळतो आहे. पुढचा बॉल घेऊन सुनील पुनश्च सज्ज होत असताना पाहायला मिळेल. पंचम क्रमांक 2 आणि शेवटचा यावेळचा पॉइंटला खेळलेला हा फटका. याही बॉलवरती धाव मिळतात त्या 6. मोक्याच्या क्षणी संकटमोचकाची भूमिका अदा करतोय मयूर शिंदे. का बॅटिंग त्याने केली, अनस्टॉपेबल बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. जणू का हायलाइट्सच पाहायला मिळते असंच वाटू लागलंय. डाऊन the ground mid विकेटला षटकार ठोकला, पॉइंटला षटकार ठोकला. चहू बाजूला यथेच्छ अशी धुलाई इथे चालू असताना पाहायला मिळते. सुनील शेलारवरती हल्ले चढवलेत. संघाची धावसंख्या 13, 13 ऑन the board. 2 पंचमची match आहे, दुसरं पंचम प्रगतीपथावरती आहे.
लो फुलटोस होता, समोर खेळला, क्षेत्ररक्षक येतोय वेगाने, एक धाव निश्चित. दुहेरीचा प्रयत्न करण्यात येतो, सेकंड वन देखील कंप्लीट झाली आहे. तिहेरीचा प्रयत्न करण्यात आला आणि तिसऱ्यासाठी पलटला मयूर आणि तिसरी घेत असताना फलंदाज इथे बाद होईल. 2 धावा आल्यात, 15 धावा धावफलकावरती आहेत आणि 16 धावांचं लक्ष या सामन्यामध्ये सेट झालंय. सेकंड सेमीफायनल 16 रनचं टार्गेट या मॅच मध्ये सेट झालेलं पाहायला मिळतंय. चला त्वरित लक्ष वेधूयात मैदानाच्या आतमध्ये आपण क्षेत्ररक्षण सजून घ्या आणि आघाडीची जोडी चला त्वरित येऊ द्यात मैदानाच्या आतमध्ये. आघाडीची जोडी चला त्वरित मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायला हवी आणि क्षेत्ररक्षण त्वरित सजून घ्या.
इकडे होतं वाटतं.
गणेश दादा चला त्वरित क्षेत्ररक्षण, मयूर लाल्या चला घाई करा, क्षेत्ररक्षण सजून घ्या. सागर, कारण पुढची मॅच बाकी आहे अजून, फायनलची मॅच अजूनही बाकी राहिली आहे, ती एका पंचमचीच होईल असंच वाटू लागलंय. चला मला वाटतं अंधाराचं सावट आलं आणि लाईटची आवश्यकता, फ्लड लाईट चालू केल्या जातील कदाचित. शरद कोंडाळकर यांचं आगमन झालंय. खरं तर शरद कोंडाळकर एक मोठं नाव क्रिकेटच्या दुनियेचं. काही दिवसापूर्वी डोळ्याला दुखापत झाली आणि आजही त्यांच्या माध्यमातून ते क्रिकेट खेळलं जातं. शरद, लाईट चालू होतील का? लाईट्सही तो चालू करू शकतो, कारण गोठिवलीकर याच मैदानावरती नाईटला प्रॅक्टिस करतात आणि अगदी त्याच वेळेला या मैदानावरती आपण त्यांना रात्रीचं क्रिकेट खेळताना पाहायला मिळालं आणि रात्रीच्या स्पर्धाही पार पडलेल्या आहेत. मैदानाच्या आतमध्ये वयात शेवटची 2 पंचम मध्ये जिथे 16 धावसंख्येचं लक्ष ठेवण्यात आलंय. रेणोशी आणि कुरोशी संघाला आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतो आहोत. आघाडीचे बॅटर गणेश शेलार आणि त्याच्या साथीला अजित शेलार मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी. 10 चेंडू आणि 16ची गरज, 10 चेंडू आणि 16ची आवश्यकता, 10 चेंडू आणि 16ची आवश्यकता राहिली आहे. पावसाळी रेबरवल क्रिकेटची ही स्पर्धा शेवटाकडे निघत असताना पाहायला मिळते. चला थोडीशी घाई करा.
चला घाई करा. पहिला बॉल, पहिला चेंडू जो दिशाहीन राहिला. व्हाईट +1 एकंदरीत धावा मिळतील त्या 2. 16चा पाठलाग करत असताना आता लक्ष छोटं झालंय. 14ची गरज आहे. 10 बॉल आणि 14ची आवश्यकता. मयूरचा चेंडू जो मात्र उजव्या यष्टीच्या बाहेर निघणारा पाहायला मिळाला. गणेशने जे स्ट्रोक खेळलेत ना आज, त्याचा आविर्भाव फार निराळा राहिलाय. सुंदर बॅटिंग त्याने केली आहे. हाही बॉल उजव्या यष्टीच्या खूपच दुरून. लक्ष छोटं होत चाललंय. 13ची गरज राहिली. आता मात्र 10 बॉलचा खेळ शेष आहे. एक मोठं लक्ष असं म्हणता येईल, कारण 2 पंचमची मॅच, षटक नव्हे 6 चेंडू नव्हे हाताळले गेलेत. 5-5 चेंडू या प्रत्येक षटकासाठी हाताळण्यात आले. खोलात टाकलेला बॉल पंचाकडे अपील. लोअर फुलटोस होता गणेश. हे वादळ या मैदानावरती सातत्याने घोंगावत आहे. मागील 2 मॅचचा प्लेअर ऑफ the मॅचचा हकदार तो राहिलाय. मागील मॅच मध्ये देखील चांगली बॅटिंग त्याने केली होती. लेग बायच्या स्वरूपामधून एकेरी धाव येते. एका बॉलचा खेळ संपलाय. 4 धावा धावफलकावरती आहेत. 9 चेंडू आणि 12ची गरज. मयूरचा हाफ ट्रॅकर बॅटची आतली कडा. पुन्हा एकदा घोषांकी क्षेत्राकडे चेंडू निघतोय. एकेरी धाव इथूनही मिळेल. अगदी आकाशामध्ये ढगांची गर्दी झाली आहे आणि त्या कारणास्तव अंधार जास्तीचा दाटून आलाय. उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल इथे मात्र खेचून मारण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. सिंगल मिळते, दुहेरीचा प्रयत्न होईल. 2 धावा इथून कंप्लीट होतात. पैकी स्क्वेअर झाली आहे. तिसऱ्याचा प्रयत्न होईल का? नॉन स्ट्रायकर एंडकडे बॅकअप नाही आहे. एक्झॅक्टली गणेश हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, जोखीम मी घेत होतो, मी पोचलोय आणि अशा क्षणाला ही धाव होणं गरजेचं होतं. सेमीफायनलची मॅच चालू आहे. जिंकणारा संघ फायनलमध्ये थेट धडक मारणार आहे, जिथे प्रथम क्रमांक 15,000 रुपये, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक, प्लेअर ऑफ the tournament अशी भरघोस पारितोषिकं आहेत. पुढचा बॉल डावी यष्टी सोडून जाणारा व्हाईट +1, पुन्हा धावा मिळतील. मयूरने जो षटकार लगावले ना इथे त्या धावा तो बहाल करतोय असंच वाटू लागलंय, कारण लग्न सराई नाहीये परंतु इथे आहेर तो देतोय. 7 बॉल आणि 7ची गरज. लोअर फुलटोस होता, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे. मायक्रोसॉफ्टच्या संस्थापकांना असे खेळाडू फारसे आवडतात. त्यांच्याजवळ बॉल गेला, जास्तीचं काही मेहनत करावी लागली नाही. 6 चेंडू आणि 6ची गरज. 6 चेंडू आणि 6ची आवश्यकता राहिली आहे.
यावेळेला देखील बॉल खेळपट्टीवरती विसावलाय. गणेश एकट्याने धावतोय. अपील करण्यात आली. पुढचं शेवटचं पंचम राहिलं आणि पुढच्या पंचम मध्ये 6ची गरज.
क्या
5 बॉल आणि 6ची आवश्यकता आहे. चला घाई करा.
लवकर लवकर
5 चेंडू आणि 6ची आवश्यकता आहे.
ना
चला घाई करा.
करतोय ना, करतात ना ऑन.
सॉरी, 5 बॉल आणि 6ची गरज. 5 चेंडू आणि 6ची आवश्यकता आहे. स्वप्नीलचा पहिला बॉल खोलात टाकलाय. थेट गोलंदाजाच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. 4 चेंडू आणि 6ची आवश्यकता राहिली आहे या सामन्यामध्ये. लाल्या, हे षटक फार महत्वाचं राहील. यावेळेला खोलातला बॉल ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. सिंगल इथूनही मिळते.
अरे करायचं.
3 बॉल आणि 5ची गरज आहे. यावेळेला inside out. Match finish on his style. Final मध्ये धडक मारली आहे संघ रेणोशीने. या आपण टॉस करतोय फायनलच्या मॅचचा नाणेफेकीचा.